Vasundhara News, आपल्या हक्काचे न्यूज चॅनल.
इचलकरंजीत पंचगंगा नदी पात्राबाहेर, जुना पूल वाहतुकीसाठी बंद. कोल्हापूर जिल्ह्यात पावसाची संततधार सुरू असल्याने पंचगंगा नदीचे पाणी यंदा प्रथमच पात्राबाहेर पडले आहे. धरण क्षेत्रात पावसाची संततधार सुरू असल्याने नद्यांच्या पाणी पातळीत झपाट्याने वाढ होत आहे. सध्या जिल्ह्यातील 37 बंधारे पाण्याखाली गेले आहेत. यंदाच्या पावसाळ्यात जूनच्या मध्यावरच पंचगंगा नदी पात्राबाहेर गेली असून 24 तासात पंचगंगा नदीची पाणी पातळी तब्बल 5.25 फुटांनी वाढली आहे. धरण क्षेत्रात व जिल्ह्यात पुन्हा पावसाने जोमदार हजेरी लावल्याने पंचगंगा नदीच्या पाणी पातळीत झपाट्याने वाढ होत आहे. यामुळे इचलकरंजीत पंचगंगा नदीतील पाण्याची पातळी 67 फुटावर गेली असून लहान पुलाला पाणी घासू लागले आहे. पाणी पुलावर येऊ शकते, त्यामुळे खबरदारीचा उपाय म्हणून इचलकरंजी महानगरपालिकेच्या आपत्कालीन यंत्रणेने मंगळवार 24 जून रोजी रात्री 7 वाजता कोणताही अनुचित प्रकार घडू नये म्हणून जुना पूल वाहतुकीसाठी बंद केला आहे. नागरिकांना नव्या पुलाचा वापर करण्याचे आवाहन करण्यात आले आहे. नदीतील पाणी पात्राबाहेर गेले असून घाट परिसर पाण्याखाली गेला आहे. दरम्यान प्रशासनाने नदीकाठच्या नागरिकांना सावधानतेचा इशारा दिला आहे.
चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.